एक मुख्याध्यापिका जी कंटाळली होती तिच्याच नवऱ्याच्या दारुड्यापणाला, परंतु तिला घटस्फोट नको होता, तर तिला हवा होता स्वतःच्याच नवऱ्याचा खून. पंधरा मे, यवतमाळमधील चौसाळा जंगल आणि या जंगलामध्येच लपलेली होती एक कडवट कहाणी. तिथे पोलिसांना एक जळालेला मृतदेह सापडतो, परंतु जळालेला असल्याने त्याची ओळख काही पटत नव्हती. पण जसजसा तपास पुढे सरकतो तसतसे उघडू लागली ती शिक्षिका निधी देशमुखची हादरून टाकणारी एक कहाणी. निधी देशमुख ती एका शाळेची मुख्याध्यापिका होती, परंतु तिचा नवरा म्हणजेच शंतनू त्याच शाळेमध्ये एक शिक्षक म्हणून काम करत होता आणि त्या दोघांनी काही दिवसापूर्वीच प्रेमविवाह केला होता. परंतु लग्नानंतर त्यांचं प्रेम विखरलं गेलं आणि त्यांच्यामध्ये वाद सुरू झाले. कारण होतं शंतनू दारूच्या नशेमध्ये पत्नीला म्हणजेच या मुख्याध्यापिका निधीला मारहाण करायचा, पैसे मागायचा आणि जर पैसे देण्यास तिने नकार दिला तर त्याच्याच बायकोचे म्हणजेच निधीचे अश्लील व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी निधीला द्यायचा. आणि या सर्व त्रासाला कंटाळून एका रात्री निधीने ठरवलं की आता बस, आता याला संपवायचं. आणि मग ती गेली थेट गुगलवरती आणि गुगलवर तिने सर्च केलं की घरच्या घरी विष कसं बनवायचं आणि गुगलमध्ये भेटलेल्या माहितीप्रमाणे तिने महादेव मंदिरात जाऊन विकत घेतली धोत्र्याची फुलं, जी बऱ्याच प्रमाणामध्ये विषारी असतात आणि त्या फुलांचा तिने रस बनवला आणि त्या रसामध्ये तिने मिक्स केल्या त्या पॅरासिटामॉलच्या पंधरा गोळ्या आणि तिने घरच्या घरी बनवलेलं विष तिने मिक्स केलं ते केळाच्या ज्यूसमध्ये म्हणजेच बनाना शेक मध्ये आणि आता तिच्याकडे बनवून तयार होता मृत्यूचा शेक. आणि मग तो दिवस येतो तेरा मेचा, संध्याकाळी पाच वाजले होते. शंतनू दारूच्या नशेमध्ये होता आणि निधीने त्याच्या समोर ठेवला तो हा बनाना ज्यूस ज्याच्यामध्ये विष मिक्स केलेलं होतं. शंतनूने देखील कसलाही विचार न करता तो ग्लास एका घोटामध्ये पिऊन टाकला आणि काही तासामध्ये शंतनूचा श्वास थांबला आणि तो मृत्यू पावला. परंतु हे प्रकरण इथे संपत नाही, कारण जिवंत शंतनूची डेड बॉडी तर बनली होती, परंतु त्या डेड बॉडीचं विल्हेवाट लावणं देखील गरजेचं होतं. आणि मग अशाच वेळी निधीने मदत घेतली ती तीच शिकवत असलेल्या दोन अल्पवयीन विद्यार्थ्यांची. ते दोन विद्यार्थी आणि निधीने मिळून मृतदेह गाडीत टाकला आणि घेऊन गेले थेट चौसाळा जंगलामध्ये आणि तिथे त्यांनी झाडाझुडपामध्ये ते मृतदेह टाकून दिला आणि घरी आले. परंतु निधीच्या मनामध्ये रात्रभर एक विचार घोंगत होता की तो मृतदेह जर कुणी ओळखला तर आपण केलेलं कृत्य उघडीस येऊ शकतं. आणि म्हणूनच सकाळी निधी पुन्हा उठते, पेट्रोल पंपावर जाऊन पाच लिटर पेट्रोल घेते आणि थेट जाते पुन्हा त्या जंगलामध्ये जिथे तिने स्वतःच्याच नवऱ्याचा मृतदेह टाकला होता आणि ते सर्व पेट्रोल त्या मृतदेहावर ओतते आणि पेटवून देते, जेणेकरून हा मृतदेह ओळखला जाणार नाही. परंतु हे सर्व केल्यानंतर तिच्या समोर अजून एक अडचण उभी होती, ती म्हणजे की आता लोक विचारतील की तुझा नवरा म्हणजेच शंतनू कुठे आहे, दिसत नाही, नातेवाईक चौकशी करतील. मग याच्यावरती उपाय म्हणून निधीने काय केलं तर ती स्वतःच शंतनूला मेसेज करायची की तू कुठे आहेस, कधी येणार आहेस आणि ती शंतनूचा मोबाईल ऑन ठेवायची, जेणेकरून सर्वांना असं वाटेल की तो अजून देखील जिवंत आहे. आणि ती स्वतःच पतीच्या मोबाईलवरून स्वतःलाच रिप्लाय म्हणून मेसेज करायची की हो, मी थोड्याच दिवसात रिटर्न येतोय, मी थोडंसं बाहेर आलो आहे. परंतु पोलिसांना मात्र संशय आला, कारण की जंगलामध्ये मिळालेला मृतदेह ओळखता येत नव्हता. शंतनू बेपत्ता होता, पण तक्रार करायला मात्र कुणी आलं नव्हतं. आणि मग अशातच पोलिसांनी शंतनूच्या एका मित्राला चौकशीसाठी बोलावलं. त्याच मित्राकडे मिळाला तो तेरा मे रोजीचा शंतनूचा एक फोटो, ज्या फोटोमध्ये शंतनूचा जो शर्टचा रंग होता तोच रंगाचा शर्ट मृतदेहावर देखील पोलिसांना आढळला होता, जो काही प्रमाणात जळलेला होता. आणि याच गोष्टीमुळे सर्व प्रकरण युटर्न घेतं. गुन्हे शाखेचे अधिकारी संतोष मानवर यांनी थेट संशय घेतला तो निधी देशमुखवर. आणि मग पोलिसांनी थेट निधीची चौकशी चालू केली. परंतु सुरुवातीला निधीने पोलिसांना उडवाउडवीची उत्तर दिली, पण मग पोलिसांनी पोलीस इंगा दाखवल्यानंतर निधीने स्वतः कबूल केलं की हो, मला दारुड्या नवऱ्यापासून सुटका हवी होती, म्हणून मीच त्याला संपवलं. सध्या निधी देशमुख ही पोलीस कोठडीमध्ये आहे आणि तिला मदत करणारे दोन विद्यार्थी देखील पोलिसांच्या ताब्यामध्ये आहेत. पण मित्र, ही केवळ हत्या नव्हती, तर ही होती एका शिक्षकाने लिहिलेली मृत्यूची प्रश्नपत्रिका, ज्याच्या उत्तरात होतं प्रेम, त्रास, सूड आणि मग शेवटी जळालेला मृतदेह. मित्र हो, या संपूर्ण प्रकरणाबद्दल आपलं मत काय हे कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा व आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व असेच माहितीपूर्ण व्हिडिओ यापुढे बघण्यासाठी आपला युट्यूब चॅनल महाराष्ट्र लाईव्हला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.